नमस्कार. आज आपण कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याबद्दल बोलणार आहोत. अम, आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून त्यांच्या सामाजिक क्रांतीमधील कामाचा आणि एकंदरीत विचारांचा आढावा घेऊया.
नक्कीच.
त्यांना राजर्षी असं का म्हणतात हे पण समजून घेऊ. म्हणजे राजा असूनही ऋषीसारखे समाजासाठी जगणारे.
हो, अगदी बरोबर. शाहू महाराजांचं काम खरंच खूप महत्वाचं आहे. त्यांनी काय केलं की जे दुर्बळ घटक होते, शेतकरी होते, त्यांच्यासाठी खूप मोठे धाडसी निर्णय घेतले.
हम्म.
त्यांचं ते आरक्षणाचं धोरण असेल, शिक्षणाचा प्रसार असेल किंवा अस्पृश्यता निवारणासाठीचे प्रयत्न. आणि हो, राधानगरी धरणासारखे मोठे प्रकल्प.
बरोबर.
हे फक्त तेव्हापुरतं नव्हतं, तर आजही आपल्याला ते मार्ग दाखवतात. आपण त्यांच्या काही महत्वाच्या सुधारणांवर आज बोलूया.
उत्तम. तर मग अ, सुरुवात त्यांच्या ओळखीपासून करूया का? त्यांचं मूळ नाव यशवंतराव घोरपडे. जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर.
हो, आणि मग ते दत्तक आले कोल्हापूरच्या गादीवर. म्हणजे त्या काळात जशी पद्धत होती वारस नेमण्याची.
अच्छा.
आणि मग अठराशे चौऱ्याण्णव साली त्यांनी प्रत्यक्ष राज्यकारभार हाती घेतला कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती म्हणून.
हम्म. आणि सूत्र हाती घेताच त्यांनी कामाला सुरुवात केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते एकोणीसशे दोनचं आरक्षण धोरण, नाही का?
अगदी. तो खूपच क्रांतिकारी निर्णय होता. कोल्हापूर संस्थानात म्हणजे त्यांच्या राज्यात त्यांनी ब्राह्मणेतर आणि जे मागासलेले समाज होते त्यांच्यासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये तब्बल पन्नास टक्के जागा राखीव ठेवल्या.
हम्म.
भारतातला हा असा पहिलाच प्रयत्न होता.
विचार करा, म्हणजे हे किती मोठं पाऊल होतं त्या काळात. पण मग फक्त जागा राखून ठेवणं पुरेसं नव्हतं, त्यासाठी लोक पण तयार हवेत, बरोबर?
नक्कीच. आणि इथेच महाराजांची खरी दूरदृष्टी दिसते. त्यांना माहीत होतं की फक्त आरक्षण देऊन उपयोग नाही, तर त्यासाठी शिकलेली पिढी घडवायला हवी.
म्हणून शिक्षणावर भर.
अगदी. म्हणूनच तर त्यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं आणि मोफत पण. गरीब मुलांसाठी, बहुजन समाजातल्या मुलामुलींसाठी वसतिगृह उघडली.
हो, ऐकलंय. व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगसारखी.
बरोबर. ही सगळी तयारी होती म्हणजे आरक्षणाला यशस्वी करण्यासाठीची एक अ, काय म्हणतात त्याला, पूरक योजना होती.
शिक्षण हेच समाज बदलायचं खरं शास्त्र आहे हे त्यांनी बरोबर ओळखलं होतं. आणि हाच विचार त्यांनी अस्पृश्यता निवारणासाठी पण वापरला. म्हणजे फक्त बोलले नाहीत ते.
नाही नाही, प्रत्यक्ष कृती केली. अस्पृश्य मानल्या गेलेल्या लोकांना फक्त मंदिरं खुली केली नाहीत, तर सरकारी नोकऱ्या, शाळा, दवाखाने, सार्वजनिक पाणवठे सगळं खुलं केलं.
स्वतःच्या दरबारात पण नोकऱ्या दिल्या असं म्हणतात.
हो, त्या काळात हे करणं म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेला थेट आव्हान होतं.
किती विरोध झाला असेल, पण त्यांनी आंतरजातीय विवाहांना कायदेशीर मान्यता देण्यासारखी पावलं उचलली.
हां, आणि हे सगळं करताना शेतकऱ्यांकडे पण त्यांचं लक्ष होतंच.
अगदी. त्यांना कळलं होतं की शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारल्याशिवाय समाजात खरा बदल येणार नाही.
म्हणून मग ते राधानगरी धरण.
हो, एकोणीसशे सात साली भोगावती नदीवर त्यांनी तो मोठा प्रकल्प हाती घेतला. कशासाठी? तर सिंचनाखाली जमीन यावी, शेती सुधारावी.
आणि शेतकरी कर्जातून बाहेर पडावा.
बरोबर.
जरी ते धरण त्यांच्या मृत्यूनंतर पूर्ण झालं, तरी ती त्यांची दूरदृष्टी होती, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठीची तळमळ होती आणि ते महाराष्ट्रातल्या पहिल्या मोठ्या मातीच्या धरणांपैकी एक आहे.
तर हे सगळं बघता त्यांचा वारसा खूप मोठा आहे असं म्हणायला हरकत नाही. सामाजिक समानता, शिक्षण, शेतकरी कल्याण.
आणि त्यांनी महात्मा फुलेंचा सत्यशोधक विचार पुढे नेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या नेत्यांना पण पाठिंबा दिला.
हम्म.
म्हणूनच एका राजाने प्रजेसाठी इतकं निस्वार्थपणे ऋषीसारखं काम केलं, म्हणून लोक त्यांना आजही राजर्षी म्हणतात. त्यांच्या कामामुळेच महाराष्ट्रात आणि देशातल्या दुर्बल घटकांच्या हक्कांसाठीचा लढा तो जास्त मजबूत झाला.
खरंच, आज आपण छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याची फक्त एक झलक पाहिली. आरक्षणाचे जनक, शिक्षण प्रसारक, अस्पृश्यता निवारक आणि एक दृष्ट्य प्रशासक, त्यांचा योगदान खूप मोठं आहे. आणि जाता जाता एक विचार नक्की मनात येतो की त्या काळात जिथे जातीव्यवस्था इतकी घट्ट रुजलेली होती, परंपरांचा पगडा होता, तिथे एका संस्थानिकाने, एका राजाने प्रस्थापित वर्गाचा एवढा विरोध पत्करून हे क्रांतिकारक बदल कसे घडवले असतील? जे इतरांना जमलं नाही ते शाहू महाराजांनी कसं साध्य केलं?
बरोबर.
त्यांच्या यशामागे नक्की काय रणनीती असेल यावर विचार करायला खूप वाव आहे.